शेतकऱ्यांना जादा दराने खत विक्री करणे जुन्नर येथील एन.एम. गांधी या खत विक्रेत्याला चांगलेच भोवले असून कृषी विभागाने एन.एम. गांधी यांना 7 दिवस खत विक्रीस बंदी करण्यात आलेली आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी हे आदेश दिलेत. JUNNAR TIMESने याबाबतचे वृत्त प्रसारित केले होते. त्याची गंभीर दखल वरिष्ठ पातळीवरून घेण्यात आली होती. बाजारभावापेक्षा जास्त दराने खतांची विक्री करणे, पावती न देणे, शेतकऱ्यांना खत विक्री करताना खताची योग्य माहिती न देणे, परवान्यात नमूद असलेली खतं विकणे यात एन.एम. गांधी हे दोषी सापडले आहेत. केळी गावातील धोंडू लांडे या शेतकऱ्याने कृषी अधिकारी श्री बुधवंत यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. कृषी अधिकारी श्री बुधवंत यांनी या प्रकाराची चौकशी करून वरिष्ठांना आपला अहवाल सादर केला. एन.एम. गांधी या बड्या व्यापाऱ्यावर कारवाई झाल्याने जादा दराने खते विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून आता बाजारभावाने खते मिळू लागले असल्याने शेतकरी सुखावला आहे. JUNNAR TIMES, Junnar.